तर या पुण्यातील पुराचा गणेश मंडळांना देखील फटका बसतो आहे. पुरामुळे ढोल आणि पत्र्याची शेड ही वाहून गेलेली आहे. अतिवृष्टीमुळे मुठा नदीला पूर आलेला आहे. गणेश मंडळांना देखील या Pune तील पुराचा हा फटका बसतो आहे. आपण हे या दृश्यामध्ये पाहू शकतोय, ढोल देखील आणि त्यांचं सगळ्याचंच नुकसान झालेलं आहे. पत्र्याची शेड देखील वाहून गेलेली आहे.
प्रयत्न करताच आला नाही, पोलिसांनी खाली सोडलंच नाही. पाण्याची पातळी खूप जास्त होती आणि अचानक आलेल्या पावसामुळे आम्ही तयार केलेला मांडव वगैरे सगळंच गेला.
किती नक्की काय सामान तुमचं वाहून गेलेलं आहे, किती नुकसान झालेलं आहे?
हो, आमची ढोल अजून एक 25 एकचा अंदाज आहे, पण अजून नक्की सांगता येत नाही, जास्तही जाऊ शकतात. 100 एक पानं त्याच्यावर नवीनच पानं होती, 100 वगैरे.
काल पूर आला त्यावेळेस कुठपर्यंत पाणी होतं हे?
पाणी साधारण आमचं ते पूर्ण शेड जो आहे तो पूर्ण बुडाला होता खाली. समोर जे आम्ही वरच्या पट्ट्यात मंदिर वगैरे सगळंच बुडालं होतं काल. आणि हो, आणि आम्ही प्रॅक्टिससाठी मांडव जो तयार केला होता तो मांडवही पूर्ण गेला.
मंदिर बुडालं होतं.
पत्रे वगैरे आमचा अर्धा मांडव वाहून गेला आहे. उरलेलं थोडंफार सामान आहे ते आता गोळा करतोय आम्ही.
साधारण आमचा नेहमीप्रमाणे दरवर्षी इकडे मांडव असतो. मला वाटत नाही मागच्या वेळी जेवढा फटका नाही बसला तो ह्यावेळी सगळ्यात जास्त पुण्यात पाऊस झाला. त्या एकंदरीत आमच्या त्या शेडखाली ढोल होते, 20-25 ढोल गेले वाहून. त्यानंतर 100 एक पानाचं नुकसान झालं, जवळपास सगळी पानं भिजली. आम्हाला चान्सच नाही भेटला कोणता काढायला किंवा काय नाही. आणि हे सगळी मुलं आहेत, सगळी आम्ही शिक्षण करणारी, काम छोटे मोठे नोकरी करणारे सगळे विद्यार्थीच सगळे. त्यामुळं ह्याचं नुकसान आम्हाला सगळे, आम्ही कोणाकडनं पैसे घ्यायला कधी जात नाही कुठल्या गोष्टीने, पण ह्याचं एकंदरीत नुकसान सगळं आमच्या खिशातूनच झालं आहे.
म्हणजे तुम्ही
तर या गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
खडकवासला धरणातून 13,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग जो आहे तो मुठा नदी पात्रात करण्यात येतोय आणि आत्ताची ही परिस्थिती आहे. नदी पात्र जे आहे ते ओसंडून वाहत आहे. खरं तर काल पाऊस पडल्यानंतर हेच नदी पात्र जे आहे ते आणखी ओसंडून वाहत होतं. भिडे पुलावरून काही प्रमाणात आत्ता देखील पाणी चालू आहे आणि वाहतुकीसाठी हा भिडे पूल जो आहे तो बंद ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी कालचा जो मोठा पूर आला होता त्यामध्ये राडारोडा जो आहे तो वाहून आल्याचं एकंदरीत दिसतंय. आणि या ठिकाणी नदी पात्रामध्ये गणेश उत्सवाच्या अगोदर जे आहे ते गणेश भक्तांकडून, गणेश मंडळांकडून जे आहे ते ढोल पथकांचा सराव केला जातो आणि जे सराव करणारी जी मुलं आहेत ती माझ्यासोबत आहेत. खरं तर कालच्या पूरस्थितीमुळे, पुरामुळे त्यांचे ढोल वाहून गेलेले आहेत. या ठिकाणी त्यांनी पत्र्याचे शेड देखील केले होते, ते देखील या पुराच्या पाण्यात वाहून गेलेले आहेत. आत्ता पुराचं पाणी ओसरल्यानंतर या कार्यकर्त्यांकडून जे उर्वरित सामान जे वाचलेलं आहे ते पाहणी सुरू आहे. आपण पाहू शकतो या ठिकाणी त्यांचं जे शेड होतं या कळकांच्या माध्यमातून त्यांनी सरावासाठी, ढोल वादनासाठी शेड केले होते, ते वाहून गेलेले आहेत. अक्षरशः त्यांचे ढोल देखील वाहून गेलेले आहेत.
आणि गणेश उत्सवाच्या अगोदर या मुलांकडून जे आहे ते ढोल वादनाचा सराव केला जातो. थोडंफार सामान त्यांचं उरलेलं आहे ते गोळा करत आहेत. पुन्हा एकदा नदीपात्राचं दृश्य आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवत आहोत की आज सकाळी 7 वाजल्यापासून जे आहे ते खडकवासला धरणातून 13,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू आहे आणि आत्ता देखील नदीपात्र ओसंडून वाहत आहे. हा जो विसर्ग आहे तो पावसाच्या अंदाजानुसार खरं तर काल दुपारपासून पाऊस थांबलेला आहे, त्यामुळे 13,000 क्युसेक हा विसर्ग आहे. जर घाटमाथ्यावर आणि धरण परिसरात हाच पाऊस मोठ्या प्रमाणात झाला तर पुन्हा एकदा विसर्ग वाढवण्याची शक्यता जी आहे ती प्रशासनाकडून व्यक्त केलेली आहे. या सर्व पावसाच्या बातम्यांवर आपलं लक्ष असणार आहे. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.